अबोली भाग सदतीस. अबोली दुपारी घरी आली ते खुशीतच. आज तिची खुशी गगनात मावेनाशी झाली. तिला तिचे जॉबचे पहिले एक्सपिरियन्स कोणातरी सोबत शेअर करायचे होते. एजी घरी नसणारच माहीत होते तिला. मग मावशीसोबत बोलावे म्हणून धावतच ती आत येऊ लागली की तिचा पाय कार्पेटमध्ये अडकला आणि ती तोल जाऊन खाली पडणारच की दोन हाताचा विळखा तिच्या कमरेभोवती आला. ती घाबरून डोळे गच्च मिटून होती. धावत आल्याने भीतीने तिचे श्वास फुलले. तिचे हात आपसूक त्याच्या शर्टवर घट्ट झाले. अर्जुन काळजीने एकटक तिला बघत होता. ती पडेल या भीतीने त्याच्याही हृदयाची धडधड वाढली. ती पडली नाही या जाणीवेने डोळे उघडले तर समोर तिची नजर तिलाच काळजीने बघणाऱ्या अर्जुनच्या नजरेत कैद झाली. कितीतरी वेळ दोघे एकमेकांच्या डोळ्यात बघत होते. तर झाले असे की अबोली तिच्याच नादात धावत आत आली तेव्हाच एक महत्त्वाची फाईल घेऊन घाईने खाली येणाऱ्या अर्जुनची नजर तिच्यावर पडली आणि त्याने धावत जात तिला सावरले. या नादात त्याच्या हातातील फाईल हवेत उडाली आणि सगळे पेपर्स दोघांच्या अंगावर. Are you okay? अर्जुनने तिला सरळ उभे करत काळजीने विचारले. तशी अबोली भानावर आली. एवढी कशाची घाई झाली होती तुला? धावत यायची काय गरज होती? आता पडली असतीस तर? तू ना खूप केअरलेस आहेस. अर्जुन आता तिला रागवू लागला. तर अबोली गालात हसत एकटक त्याला बघत होती. तिने लगेच त्याला मिठी मारली. तसे तो एकदम फ्रीज झाला. तिच्या अशा जवळ येण्याने त्याचे हार्टबीट खूप फास्ट झाले. ती आज खुशच एवढी होती की तिला त्याचे रागवण्याचे काही वाटले नाही. भानावर येत त्याने तिच्या भोवती विळखा घालून मिठी घट्ट केली. तसे तिची मान आपसूक त्याची छातीवर विसावली. किती सेफ जागा वाटत होती ती. त्याच्या घरीच नाही तर त्याच्या जवळही ती स्वतःला सुरक्षित अनुभवत होती. अर्जुनचे तिच्या जीवनात येण्याने तिच्या आयुष्यात सगळं पॉझिटिव्ह होत आहे आणि तो सोबत आहे तर कोणतेच संकट तिच्याजवळ येणार नाही किंवा ती कोणत्याही संकटाशी सामना करू शकते. विचाराने ओठावर हसू फुलले तिच्या. त्यासरशी तिचे हात अधिकच घट्ट झाले त्याच्या पाठीवर आणि अर्जुनची हालत खूप बेकार झाली. एकतर पहिलेच तिच्या प्रेमात असलेला तो आणि तिचे एवढ्या जवळ येण्याने त्याच्या भावना कंट्रोल करणे अशक्य झालेले. आणखी काही वेळ ती अशी जवळ राहिली तर तो काहीतरी करून बसेल भीती वाटली त्याला. अबोली? त्याने तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवले. तशी अबोली त्याच्या दूर झाली. अर्जुन तिच्याकडे प्रेमाने बघत होता. तिने त्याचे दोन्ही हात पकडून हसतच त्याच्या डोळ्यात बघू लागली. बोलायचे आहे काही? तिचे चमकदार डोळे तिची स्माईल बघून अर्जुनने विचारले. तशी तिने होकारात मान हलवली. तोही गालात हसला. मग दोघे सोफ्यावर बसले. ती स्कूलमध्ये काय काय झाले ते सगळे हातवारे करत त्याला सांगत होती. ओठावरचे हसू अधिकच गडद होऊ लागलेले. तर अर्जुन एकटक तिला बघत होता. तिला खुश बघून त्याचेही मन प्रफुल्लित झाले. तेव्हाच त्याचा मोबाईल रिंग झाला. तसे तिच्या चेहऱ्यावर नाराजी पसरली. खूप बोलायचे होते तिला त्याच्यासोबत. अर्जुनने एकवार तिला पाहिले. नंबर बघून तो अबोलीच्या दूर जात फोनवर बोलू लागला. कॅन्सल करा, बोलून अर्जुनने कॉल कट केले. हम्म, तर काय सांगत होती तू? तिच्या शेजारी बसत अर्जुन बोलला. तसे तिच्या ओठावर मोठी स्माईल पसरली. ती आणखी हातवारे करून काही सांगणारच की मावशी दोन कॉफी आणि सोबत नाश्ता घेऊन या, अर्जुनने मोठ्याने आवाज दिले. ती हात वर ठेवून गाल फुगवून त्याला बघू लागली. हम्म, आता बोल, अर्जुन हसतच बोलला. तसे तिने आणखी सांगायला सुरुवात केली. महत्वाची मीटिंग असूनही अर्जुनने तिच्या खुशीपुढे ती कॅन्सल करवली होती. ती सांगत होती आणि हा एकटक तिला बघत तिचे म्हणणे समजून घेत होता. ती स्कूलमधील क्यूट मुले, तिची अपूर्वासोबत झालेली मैत्री, तिचे क्लासमधील पहिले एक्सपिरियन्स सगळं सगळं त्याच्याशी शेअर करत होती. अरे वा, म्हणजे एकंदरीत मॅडमचा दिवस खूप मस्त गेला म्हणायचा. पण बाकी गोष्टी नंतर, पहिले नाश्ता करून घेऊ, भूक लागली असेल ना? मावशीने दोघांच्या पुढे नाश्ता ठेवले तसे अर्जुन बोलला. अबोली हसतच त्याला बघू लागली. किती काळजी घ्यायचा तो तिची. ज्या प्रेमासाठी ती नेहमी आसुसली होती ते मिळत होते अर्जुनच्या रूपात. काय झाले, खा ना, अर्जुनची नजर तिच्यावर पडली तसे तो बोलला. तिने हसतच होकारात मान हलवले आणि दोघांनी मस्त कॉफी नाश्ता घेऊन घेतले. त्याचा परत एकदा मोबाईल रिंग झाला. हॉस्पिटलमधून होता. एजे, इमर्जन्सी आहे, समोरून जियाचा आवाज आला. ओके, आलोच मी, बोलून अर्जुनने कॉल कट केले. सॉरी, मला जावं लागेल. तू आता आराम करून घे, मी आल्यावर कंटिन्यू करू, चालेल ना? अर्जुन अबोलीकडे बघत बोलला. तसे तिने गालात हसली. अर्जुनने जमिनीवर विखरलेले सगळे पेपर्स गोळा केले. मावशीला आवाज देत त्याच्या रूममध्ये ठेवायला सांगितले आणि अबोलीला बाय करून तो हॉस्पिटलसाठी निघून गेला. अबोली हसतच त्याला जाताना बघू लागली. मग भानावर येत ती तिच्या रूममध्ये निघून गेली.
दुसऱ्या दिवशी अबोली लवकरच कॉलेजमध्ये गेली. अर्णव अजूनही आलेला नव्हता. नेहमी तो तिची वाट बघत गेटवर उभा असायचा, तर आज अबोली त्याची वाट बघत होती. अर्णव पुनीत बाईकने आत आले. त्याची नजर अबोलीवर पडली तसे खुश होत त्याने बाईक तिच्या जवळ थांबवली. पुनीत, बाईक पार्क करून ये. हसतच बोलून अर्णव बाईकवरून उतरला तसे मागे बसलेला पुनीत बिचारा पडणारच की कसेतरी हँडल करून स्वतःला सावरले. अर्णव यार, सांभाळून ना, एक दिवस तू नक्कीच माझे हातपाय तोडून ठेवणार. पुनीत चिडून बोलला तसे अर्णव त्याला बघून हसू लागला. पुनीत त्याच्याकडे चिडून बघत निघून गेला. अबोलीने त्याला हात हलवून हाय केले. आजकाल तू कुठे असतेस अबोली? एक दिवस कॉलेजमध्ये आलीस परत गायब. एकतर मला तुझा नंबर दे आणि तू कुठे राहतेस ते ॲड्रेसही. किती काळजी वाटत असते तुझी, मनात भीती तू ठीक तर असशील ना? अर्णव तिच्याजवळ येत रागावू लागला तसे अबोलीने त्याला पेढा भरवले. बडबड करणारा तो शॉक होत तिला बघू लागला. जिभेला काहीतरी गोड जाणवले तसे खाऊन घेतले. अबोली हसतच त्याला बघू लागली. पेढा? कोणत्या खुशीमध्ये? अर्णव तिच्याकडे गोंधळून बघू लागला. तिने हसतच तिला जॉब मिळाल्याचे सांगितले आणि बस अर्णव नाचायचा तेवढा बाकी होता. जॉब? काय सांगतेस काय? कुठे? अर्णव खुश होत बोलला. मग तिने तिच्या शाळेविषयी सांगितले. Oh, I am so happy Abu, congratulations dear. तिला मिठी मारत हसतच अर्णव बोलला. खुशीने त्याचे डोळे पाणावले. तो लगेच तिच्या दूर झाला आणि तिच्या हातातील पेढ्याचा डब्बा स्वतःच्या हातात घेत तिला एक पेढा भरवून दिले. बाकी मी खाणार. अर्णव हसतच बोलला तशी अबोली गालात हसत त्याला बघू लागली. अर्णव तिच्या आयुष्यातील पहिला जीवाभावाचा मित्र तर अर्जुन, ती अजूनही त्यांच्या नात्याला नाव देऊ शकत नव्हती. एक स्पेशल जागा तयार झाली होती तिच्या मनात त्याची आणि त्याच्याविषयी आदर खूप जास्त. दोघेही अनोळखी, पण कधी ते तिच्या आयुष्यातील जीवाभावाची माणसे बनली तिलाही कळले नाही. मग दोघे हसतच क्लासमध्ये निघून गेले.
जवळपास एक महिना झालेला. अबोली आता कॉलेज आणि स्कूल दोन्हीची सांगड घालत छान रुळली होती. तिचे अर्जुनसोबत एक वेगळेच बॉन्ड तयार झाले होते. ती हक्काने त्याच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करू लागली. सकाळचा नाश्ता, रात्रीचे जेवण, कॉफी दोघे सोबतच घ्यायचे. त्याची काळजी, तिला समजून घेणे, तिला मोटिवेट करणे, तिचे प्रत्येक बोलणे शांतपणे ऐकून घेणे, तिला वेळ देणे आवडायला लागले तिला त्याचा सहवास. अर्जुन हॉस्पिटलमधून रात्री आठच्या दरम्यान घरी आला. ती त्याच्यासाठी कॉफी घेऊन त्याच्या रूममध्ये गेली. तिने ट्रे त्याच्यासमोर पकडले तसे हसतच त्याने मग घेतले. त्याची नजर ट्रेमध्ये असलेल्या एका कागदावर पडली तसे तो गोंधळून तिला बघू लागला. हे काय आहे? अर्जुनने विचारले. कपाळावर आठ्याचे जाड. अर्जुन उशिराच घरी आला. आज दिवसभर दोन ऑपरेशन आणि दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये व्हिजिटिंग असल्याने खूप थकलेला होता तो. टाळूही शकत नव्हता. जास्त वेळ झाल्याने अबोलीच्या रूममध्ये जायचे त्याने टाळले. डोकंही दुखत होते. तो डोळे मिटून सोफ्यावर बसलाच होता की अबोली हातात दोन कॉफी मग घेऊन त्याच्या रूममध्ये आली. तिने ट्रे त्याच्यासमोर पकडले. कॉफीचा स्ट्रॉंग अरोमा त्याच्या नाकात शिरला. ओठावर हसू फुलले त्याच्या. त्याने डोळे उघडले तसे त्याच्या नजरेस अबोलीचा सुंदर हसरा चेहरा आला. त्याची दिवसभराची सगळी थकावट निघून गेली. त्याने सावरून बसत कॉफी मग उचलले. अबोलीही त्याच्या शेजारच्या खुर्चीवर बसली. आज काही विशेष? कॉफीचा सिप घेत अर्जुनने तिच्याकडे बघत विचारले. डोकं दुखत असल्याने काही इच्छा तर नव्हती, पण माहीत होते त्याला अबोलीला बोलायचे असते. सगळं बाजूला सारून तो तिचे म्हणणे समजून घेण्याच्या तयारीत होता. पण तिला आज तो काहीसा वेगळाच भासला. डोळे थकलेले, चेहरा ओढल्यासारखा, काहीतरी त्रास दिसत होता त्याच्या चेहऱ्यावर. तिने हातातील मग आणि एक कागद ट्रेमध्ये ठेवून उठून त्याच्याजवळ गेली. तिने त्याच्या कपाळाला हात लावणारच की अर्जुनने तिला अडवले. अबोली, काय करतेस? अर्जुनने तिचे हात पकडून गडबडून बोलला. ती एकटक त्याच्या डोळ्यात बघू लागली तर तोही काहीसा घाबरलेला दिसत होता. त्याचे तळहातही खूप गरम होते. तिने त्याच्या हातातून हात सोडवून घेत त्याचे कपाळ, गळ्याला हात लावून पाहिले. तुम्हाला किती ताप आहे? अबोली शॉक होत हातवारे करून त्याला बघत बोलू लागली तसे त्याने नजर चोरून घेतली. तिने त्याच्या हनवटीला पकडून त्याचा चेहरा वर केले. तुम्ही औषध घेतली? अबोली रागावून डोळे मोठे करत त्याला विचारू लागली.
आता घेणारच होतो, अर्जुन घाबरूनच बोलला तिचे रूप बघून. त्याच्याकडे एक रागीट कटाक्ष टाकून अबोली ड्रॉवरमधून त्याच्यासाठी मेडिसिन बॉक्स घेऊन आली. तिने गोळ्यावरील नाव वाचून त्याला एक तापाची गोळी दिली. त्यानेही ती मुकाट्याने घेतली. खूप भारी फील होत होते त्याला तिला अशी काळजी घेताना, अधिकार दाखवताना पाहून. त्याने ग्लास टिपायवर ठेवले तशी त्याची नजर ट्रेमधील कागदावर पडली. हे काय आहे? ते हातात पकडून अर्जुन तिला विचारू लागला. कपाळावर आठ्यांचे जाळ. तशी अबोलीची नजर त्याच्याकडे गेली. तो एकटक त्या कागदाकडे बघू लागलेला. चेक होता तो. काही अमाऊंट टाकलेली. अबोलीची सही होती. एवढ्या पैशाची तिला गरज का भासली असावी प्रश्न पडला त्याला. तुला विड्रॉल करायचे आहे का? त्याने विचारले. अबोलीने पहिले मेडिसिन बॉक्स ड्रॉवरमध्ये ठेवले आणि त्याच्या शेजारी बसली. तो एकटक प्रश्नार्थक नजरेने तिला बघत होता तर ती हाताची चुडबुड करू लागली. तो कसा रिॲक्ट करेल याची भीती वाटत होती. अबोली? त्याने परत हाक मारली तशी ती भानावर येत त्याला बघू लागली. आज पेमेंट झाले, अबोली त्याचे एक्सप्रेशन न्याहाळत कसेतरी बोलली. अरे वा, ही तर खूप आनंदाची गोष्ट आहे, अर्जुन खुश होत बोलला. त्याने चेक एकवार बघून तिच्या हातात दिले. तिने परत ते त्याला दिले. तुम्ही माझ्यासाठी जे केले मी त्याचे आयुष्यभर ऋणी राहीन. मी तुमच्या उपकाराची परतफेड तर करू शकणार नाही, पण एवढ्या दिवसापासून मी तुमच्या घरी राहते त्याचा भाडा म्हणून काही पैसे तुम्ही ठेवून घ्या, अबोली हातवारे करून त्याला बोलू लागली. पण अर्जुन मात्र तिच्या बोलण्याने शॉक झाला. उपकार, परतफेड, पैसे, भाडा, एवढा परका होता का तो अजूनही तिच्यासाठी? विचार करूनच त्याचे मन दुखावले. त्याने जे केले ते तिच्यासाठी नाही तर स्वतःसाठी. समज आली तेव्हापासून तिच्यावर प्रेम करायला लागलेला तो आणि अजूनही जगत होता तो तिचे प्रेम. अपेक्षा नव्हती तिनेही त्याच्यावर प्रेम करावे, पण नियतीने तिला त्याच्याजवळ आणले. आजीची विनंती तिला स्वीकारण्याची. मनात आशा मात्र जागृत झालेली ती कधीतरी त्याला, त्याच्या प्रेमाला समजून घेईल. त्याच्या वागण्या बोलण्यातून तो तिचे मन जिंकण्याचा प्रयत्न करत होता.
जबरदस्ती नक्कीच नव्हती, पण हे काय? पैसे देऊ करून तर तिने त्याच्या भावनांचा अपमान केले. काही गोष्टी अशा असतात की आपण त्या पैशाने विकत घेऊ शकत नाही. अर्जुन अबोलीसाठी जेही करत होता निस्वार्थ भावनेने, पण अबोलीने त्याचे मोल लावले. विचार करूनच खूप डिस्टर्ब झालेला तो. त्याचे डोळे पाणावले. त्याने तिच्या हातात ते चेक ठेवले. देवाच्या देण्याने माझ्याकडे पैशाची काही कमी नाही. तुमच्या एवढ्याशा पैशाने मी काही श्रीमंत होणार नाहीये. मान्य, तुम्ही स्वाभिमानी आहात, पण हे तुमच्याजवळच असू द्या, भविष्याची ठेव म्हणून. आणि हो, तुम्ही आता जाऊ शकता, मला आराम करायचे आहे. अर्जुन तिच्याकडे न बघताच अत्यंत रुक्ष स्वरात बोलून बेडजवळ गेला. ती आश्चर्याने त्याच्याकडे बघू लागली. जवळपास दोन महिन्यापासून त्याच्यासोबत राहत होती ती. नेहमी तिच्याशी प्रेमाने बोलणारा तो पहिल्यांदा तिच्याशी असे कठोरपणे बोलत होता. आणि मागच्या काही दिवसापासून एकेरी नावाने तिला बोलणारा आज परत रिस्पेक्ट देऊन बोलत होता. त्याच्या टोनवरून परकेपणाची जाणीव झाली तिला. तिचे डोळे पाणावले. आणि परत एक, प्रत्येक वेळेस कोणी पैशासाठी कोणाची मदत करत नाही, अर्जुन बोलला आणि तिच्याकडे पाठ करून बेडवर आडवा होत डोळे मिटून घेतले. तिला कळून चुकले, तिच्या पैसे ऑफर केल्याने तो दुखावला गेला आहे. तिला बोलायचे होते त्याच्याशी नेहमीप्रमाणे, पण तिच्यामुळे तो दुखावला गेलेला. त्याच्याकडे एकवार बघून अबोली रडतच रूमच्या बाहेर निघून गेली. ते जाताच अर्जुन उठून बसला. अबोली तिच्या रूममध्ये जाताच रडू लागले. तोच तर होता या जगात तिला समजून घेणारा. तिने त्यालाही विनाकारण दुखावले होते. सॉरी एजे, मला तुम्हाला दुखवायचे नव्हते, अबोली रडतच मनात बोलली. तिने मनाशी काहीतरी ठरवले आणि तशीच झोपी गेली. सकाळी नेहमीपेक्षा लवकर उठून अबोली अर्जुनच्या आवडीचा नाश्ता बनवू लागली. तिचे बनवून झाले तशी ती आवरून डायनिंगवर त्याची वाट बघत बसून होती. सकाळचे साडेआठ झाले असतील तरी अर्जुन अजूनही खाली आला नाही. त्याला अजूनही बरं नाही का? विचार करतच ती घाईने त्याला बघायला त्याच्या रूममध्ये गेली तर तो नव्हताच. कुठे गेले हे? तिने सगळीकडे त्याला शोधले पण तो कुठेही दिसला नाही. ते घाईने खाली येत मावशीला विचारले तर कळले तो केव्हाचाच हॉस्पिटलसाठी निघून गेला. ती हिरमुसली. कसे तरी दोन घास खाऊन ती स्कूलमध्ये निघून गेली. त्याच्या इग्नोर करण्याने मात्र अबोली खूप डिस्टर्ब झालेली.
नेहमी सोबत नाश्ता करणारे, अर्ध्यापर्यंत तिला सोडणारा आज ती एकटीच होती. खूप चुकल्या चुकल्यासारखे वाटत होते तिला. तिचे कशातच मन लागत नव्हते, ना शिकण्यात ना शिकवण्यात. तिला नाराज बघून अर्णवने कितीतरी वेळ तिला विचारले, पण तिने काही सांगितले नाही. संध्याकाळी घरी परतली तर अर्जुन आलेला नव्हता. ती वाट बघत होती त्याची जेवायला. बरीच रात्र झाली. तो आला पण काही न बोलता तिच्याकडे दुर्लक्ष करून त्याच्या रूममध्ये निघून गेला. काही वेळाने मावशीने तिला वाढायला सुरुवात केली. एजेला येऊ द्या, मी सोबतच खाईन, अबोली हातवारे करून त्यांना बोलली. एजे बाबा बाहेरून जेवण करून आले, तू जेवून घे, मावशी बोलल्या. तशी तिने सुस्कारा सोडून नाराजीत जेवून घेतले. जेवण झाल्यावर ती त्याच्या रूममध्ये गेली तर तो झोपला होता. तिने त्याचा ताप चेक केले, नॉर्मल टेम्परेचर वाटले. तशी ती तिच्या रूममध्ये निघून गेली. असेच पाच सहा दिवस निघून गेले. अर्जुन सकाळीच निघून जायचा आणि रात्री उशिराच घरी यायचा. दोघात जणू अबोला आला होता. फोन करून मात्र मावशीकडून अबोलीविषयी अपडेट घ्यायचा. अबोलीला खूप त्रास होऊ लागला त्याच्या इग्नोर करण्याचा. तिला सवय झाली होती त्याची, त्याच्या काळजी घेण्याची, त्याच्यासोबत गप्पा मारण्याची. त्याच्या इग्नोर करण्याने एकटे एकटे वाटू लागले तिला. तिचे ना जेवणात लक्ष होते ना झोप नीट येत होती. खूप बेचैन झालेली. कोणीतरी तिचे जीव काढून घेत आहे असे वाटू लागले तिला. आज संडे. ती नाराजीत डायनिंगवर बसून होती. नजर पायऱ्यांकडे. कधी एकदा अर्जुन खाली येतो आणि कधी त्याला बघते, त्याच्याशी बोलते असे झाले तिचे. पण तो आलाच नाही. किती दिवस झाले त्याचा आवाज ऐकून. तिला आता रडूच कोसळले. तेव्हाच लँडलाईन रिंग झाला. तिने आजूबाजूला पाहिले पण कोणीही नव्हते. मावशीही बाहेर गेल्या होत्या. मग तिनेच कॉल रिसीव्ह केले. मावशी, अबोलीने नाश्ता केला? अर्जुनचा आवाज आला आणि अबोलीच्या डोळ्यातून पाणी गालावर ओघळले. क्रमशः. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.